की हे अमोल साठा, अमोघ साठा असा संगीत रत्न आपल्यातून निघून गेलाय आणि त्यांच्या हे अभंग आज मोडकळीस आलेत आणि त्यांच्या अभंगातून आपल्याला रामकथा सांगतोय की रामकथा सांगत असताना की खरोखर ही रामकथा कशी आहे, चित्ताची आहे, मनाला लोभणारी कथा आहे. मी मगाशी बोलून गेलो की परिवाराची कथा आहे आपल्या, आणि ही परिवाराची कथा ऐकताना खरोखर मनाला समाधान वाटतोय. आणि अशा प्रकारे ज्या वेळेला रामप्रभू बघा एक एक वनवासाला जात असताना अहिल्याचा सुद्धा उद्धार केला, अहिल्याचा सुद्धा उद्धार केला. अहिल्या शिला होऊन पडली होती आणि त्यावेळेला अहिल्या म्हणे अहिल्या सांग रामा कोपलासी का सांग मजवरी, कोपलासी का मजवरी, नव्हता देवा अपराध माझा, पतीने शापिले व्यर्थ परी. बघा अहिल्या सांगतोय, हे देवा, हे रामप्रभू, तू कधी येशील रे माझा उद्धार करण्यासाठी? खरोखर माझा काहीच दोष नव्हता. इंद्राने कटकारस्थान केलं आणि मला पतीने शापलं आणि मला शिला होऊन ठेवलं. आणि त्यावेळेला माझे पती ग्रहण समयी गेले होते स्नानाला, माझ्या पतीचे रूप घेऊन इंद्र आश्रमी आला. धाव म्हणे कांते लवकरी, दारी ऐसा ओरडू लागला. काय बोलतोय की हे कांते. आणि अशा प्रकारे की दुःखी पाहून पतीची अवस्था घाबरली मी त्याला, मी समजून पती गौतमा हाती धरून बसविले, मी समजून पती गौतमा हाती धरून उठविले, मी समजून पती गौतमा हाती धरून उठविले. काय होते स्वामी तुम्हाला, काय होते स्वामी तुम्हाला, ऐसे प्रेमाने विचारिले, ऐसे प्रेमाने विचारिले, नेऊन मी घरात त्यांना निज मंचकी बसविले, नेऊन मी घरात त्यांना निज मंचकी बसविले. हात जोडून मी हात जोडून मी प्रार्थिले, दिवस आहे ग्रहणाचा. हात जोडून मी प्रार्थिले, दिवस आहे ग्रहणाचा. तरी श्रोतेजन हो, ग्रहण समयी पत्नीचा संभोग घेऊ नये हे शास्त्र सांगतोय. इथे आपल्याला या शास्त्रामध्ये ऐकायला भेटलंय. हात जोडून मी प्रार्थिले, दिवस आहे ग्रहणाचा. घेऊ नये भोग स्त्रियेचा, ऐकत नाही केल्या. घेऊ नये श्री भोग स्त्रियेचा, घेऊ नये भोग स्त्रियेचा, ऐकले नाही काही केल्या. सुबोध माझा, सुबोध माझा सुखकारी, म्हणती माझा प्राण जातो. इच्छा माझी तू पूर्ण करी, पती प्राणाची आशा धरुनी. बघा, पती प्राणाची आशा धरुनी, दिला भोग मी त्यांना, दिला भोग मी त्यांना. सांग रामा का कोपलासी मजवरी, सांगना. म्हणे अहिल्या सांग रामा, म्हणे अहिल्या सांग रामा, कोपलासी का सांगा, कोपलासी का सांगा. बघा, अशा ह्या मार्मिक कथा आपल्याला ऐकायच्या असतील तर खरोखर घरघरात आपल्या रामायण हवायला पाहिजे, रामकथा आपल्या घरी न्यायला पाहिजे. ही रामकथा वारंवार सांगतोय की आपल्याला या प्रांगणात नाही, आपल्या प्रत्येकाच्या घरघरात ही कथा व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारे इथे आपण या भगवंताच्या, या रामप्रभूंची आपण काय केली होती, आरती घेतली होती. पण मला एक तुमच्या समोर श्रोत्यांना सांगावंसं वाटतंय की आज मी तुमच्या समोर जे बोलतोय, कसं बोलतोय.